Akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणी शुभारंभ आणि युवक कार्यकर्ता मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभारी, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी ऊर्जा उच्च शिक्षण नगर विकास मंत्री आदरणीय प्राजक्त दादा, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या मार्गदर्शिका आदरणीय सुनीता वहिनी भांगरे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण या तालुक्यामध्ये पक्षाचं काम करतो, ते अमित दादा भांगरे, माझे मित्र दिलीपराव भांगरे, नावं बरीच आहेत आणि मी सगळे घेणार आहेत. सुरेश कांडगे सर, सुरेश जी गडाख तालुकाध्यक्ष, विजय देशमुख साहेब, कैलासजी शेळके, संपतराव नाईकवाडी, बाळासाहेब भांगरे, विकासराव बंगाळ, अमित नाईकवाडी, परीक्षित भोर, राहुल शेटे, सुभाष गोडसे, रामनाथ सहाणे, विलास बरितकर, राजेंद्र माने, राजेंद्र कुमकर, भाग्यश्री आवारी, नजिमा शेख, तनुजा घोलप, महेश तिकांडे, नवले सर, रवी मालुंजकर, तुकाराम गोरडे, रामनाथजी सहाणे, आर के उगले, प्रताप आंबरे, रामनाथ शिंदे, भाऊ पाटील तळेकर, विलास बरितकर, गोरख कदम आणि उपस्थित सगळे मान्यवर. याच्याहीपेक्षा काही नावं राहिले असतील तर ज्यांनी माझ्या हातात यादी दिली त्याचा राग धरा, माझा काही धरू नका. अकोल्याला कार्यक्रमाला यायचं म्हटलं म्हणजे मला नेहमीच एक आनंद होतो. प्राजक्तदादा, दोन हजार सहा साली तुम्ही मला जिल्ह्याचा युवक अध्यक्ष केलं आणि त्याच्यानंतर मी अकोल्याला यायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. माझ्या अंदाजे थोडं कमीच बोलतो, जास्त नाही, पण ही माझी अकोल्यात येण्याची शंभरावी वेळ तर शंभर टक्के असणार. या अठरा वर्षामध्ये सातत्याने मी पक्षाच्या कामाच्या त्या ठिकाणी निमित्ताने अकोल्याला आलो. akole तालुका हा राधोजी भांगरेंच्या नावाने ओळखला जाणारा तालुका, एक पुरोगामी विचाराचा तालुका. इथं कायम जर या तालुक्याने कशाला साथ दिली असेल तर ती शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला साथ त्या ठिकाणी दिली, राधोजी भांगरेंच्या बिरसा मुंडांच्याच विचाराला त्या ठिकाणी साथ दिली.
शिवरायांनी स्वराज्याचा पाया सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यामध्ये त्या रचला. त्या सह्याद्रीची सुरुवात तुमच्या कोतुळपासून तिथं होती. त्या सह्याद्रीच्या लगतचा तुमचा तालुका आहे. कष्टकऱ्यांचा, स्वाभिमानी लोकांचा हा तालुका आहे. काही चुकीचं झालं तर त्याला उघडपणे विरोध करणाऱ्या लोकांचा हा तालुका आहे. म्हणून तुमच्या तालुक्यात येताना नेहमीच आनंद होतो, कारण इथं आल्यानंतर आम्ही सुद्धा एक ऊर्जा त्या ठिकाणी आमच्याकडे घेऊन जातो. वक्त्यांची खाण आहे दादा या तालुक्यामध्ये. जर बोलायला सुरुवात केली एकेकाने, आता राजू कुमकरांनी भाषण केलं, असे एकच एक वक्ते अगदी विरोधकाचे सालपट काढणारे व्यक्ती या तालुक्यामध्ये, आणि निश्चितच जे आपल्याला सोडून पळून गेले त्यांना याची प्रचिती येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात इथून पुढच्या आल्याशिवाय राहणार नाही, कारण इथला कार्यकर्ता लढावे. शरद पवार साहेबांच्या पक्षाबाबत जे काही झालं ते कोणालाच या राज्यात नाही, देशात आवडलं नाही, आणि अकोल्याच्या जनतेला तर ते अजिबात रुसलं नाही. दोन हजार एकोणीसचा उल्लेख या ठिकाणी कुमकरांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. काय परिस्थिती होती दोन हजार एकोणीसला? ज्यांना राज्यामध्ये काम करायची संधी दिली, ज्यांना प्रदेश पातळीवरची मोठी मोठी पदं दिली, ते निघून येथून गेले होते. आता मगाशी आमच्या प्रकाश मेंगाळांचं रेकॉर्डिंग जयंत पाटील साहेबांबरोबरचं आपण सगळ्यांनी ऐकलं. हे असे कार्यकर्ते इथं आहे म्हणून दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी विजय मिळाला होता. तुम्ही सगळं. आणि आता दोन हजार तेवीसला दोन हजार एकोणीसचीच पुनरावृत्ती झाली. ज्यांच्या माती कधी आमदारकीचा टिळा लागला नसता अशा माणसाला तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी आमदार केलं का तर तो शरद पवार साहेबांच्या विचाराबरोबर त्या ठिकाणी होता. त्यामुळे आज कोणी काही जरी बोलत असलं तर विधानसभेला त्या ठिकाणी तुमच्या प्रचाराकरता निवडणुकीच्या काळामध्ये अजितदादाची सभा नव्हती झाली. तुमचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर बाजार तळावर शरद पवारांची सभा झाली, पवार साहेबांची सभा झाली. त्यांनी अकोल्यातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, महिला भगिनींना, जनतेला आव्हान केलं, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. त्यामुळे कोणाला जर वाटत असेल मी फार लोकप्रिय आहे तर तो गैरसमज येणाऱ्या निवडणुकीमध्ये अकोल्याची जनता शंभर टक्के काढल्याशिवाय राहणार नाही असं मला विश्वास. विकासाच्या बाता करता काय म्हणता कार्यसम्राट? काय झालंय, प्रत्येक तालुक्यात आणि मतदारसंघात दादा कार्यसम्राट आता तयार झाले. विचारधारा सोडायची. ज्या नेत्यांनी अंगावर पाऊस झेलत पक्ष सत्तेत आणला त्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा, स्वतः सुभा उभा करायचा. ज्या भारतीय जनता पार्टीला, जातीवादी विचाराला, धर्मवादी विचाराला कायम तुम्ही शिव्या दिल्या, त्या विचाराबरोबर जाऊन बसायचं आणि विकासाचं गोंडस नाव तुम्ही सांगता. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती, कशाचा विकास, कोणाचा विकास? जे म्हणतात आम्ही विकास केला, त्यांच्या विकासाची सुद्धा मोजमाप मोजमाप तुम्ही फुटपट्टी लावून करा. पाच वर्षापूर्वी तुम्ही काय होते ना आता काय, याची सुद्धा नोंद जनतेने घेतली पाहिजे. बारामतीची लोकसभेची निवडणूक आपल्या सगळ्यांना आठवते. काय झालं बारामती लोकसभेच्या निवडणुकीत? बारामती शहरामध्ये ब्याण्णव पैकी नव्वद बूथवर त्या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताईंना आघाडी मिळाली. बारामती शहरात बत्तीस हजार मताची आघाडी सुप्रियाताईंनी मिळाली. मग तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे विकास पुरुष आहे का? त्यामुळे कार्यकर्त्यांनी या विकासाच्या गप्पा हाणून पाडा. जनता ही नेहमी त्या ठिकाणी विचाराला साथ देते आणि त्यातल्या त्यात akole तालुका हा नेहमी पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीमागे उभा राहणारा तालुका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून या तालुक्यामध्ये जो जो म्हणून आमदार झाला, एकोणीसशे नव्याण्णव पासून आज पंचवीस वर्ष झाले, त्या त्या ज्याच्या प्रचाराला शरद पवार साहेब आले तोच त्या ठिकाणी आमदार अकोल्याच्या जनतेने त्या ठिकाणी केला. त्यामुळे कोणी काही गामजा मारत असलं, काही बाता करत असलं, सत्तेच्या पैशाच्या जोरावर तुम्ही किती मोठे मेळावे घेतले, किती गुलाबी रंग या तालुक्यामध्ये उधळला, तर ज्या दिवशी आमचा जाणता राजा शरद पवार साहेब या तालुक्यात येतील, तुमची धूळधाण झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, अमित भांगरेंच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे आलंय. विकास विकास विकास, रस्ते गटारी हे सगळे कामं झाले पाहिजे, परंतु या तालुक्यामधल्या कष्टकऱ्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या ठिकाणी रोजगाराची संधी सुद्धा निर्माण झाली पाहिजे. हे विजन असलेलं नेतृत्व कायम जेव्हा चर्चा त्या ठिकाणी अमित भांगरेंशी होते, ते म्हणतात संदीप भाऊ आमच्या इकडं सगळं आहे, धरण आहे, सगळं आहे, शेती आहे, कष्टकरी शेतकरी आहे, चांगलं पिकवतात, शेतीमालातून शेतीच्या उत्पन्नातून चांगले हे करतात, परंतु मला आमच्या तालुक्यामध्ये एम I D C आणायची, शेतीला पूरक असे जोडधंदे होतील असे उद्योग आम्हाला त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणायचे. पाच वर्षामध्ये तुम्ही सत्तेत होते, तुम्ही एखादा उद्योग आणला का इथे?
याचा विचार या ठिकाणी तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे. आणि म्हणून एका युवा शिलेदाराला तुम्ही साथ दिली पाहिजे, ज्याच्याकडे विचार आहे, ज्याच्याकडे निष्ठा आहे, ज्यांनी अडचणीच्या काळामध्ये शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायचा निकाल त्या ठिकाणी घेतला. सातत्याने प्राजक्त दादांचंही मार्गदर्शन त्या ठिकाणी अमितरावला असतं. आमच्या वहिनी आम्ही पाहतो बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला जायचा योग येतो, पण व्यासपीठाच्या पुढं महिला आणि व्यासपीठावर सुद्धा महिला असा योग फक्त अकोल्यामध्ये त्या ठिकाणी येतो. वहिनी सुद्धा फिरतात. खरं तर आज मला अशोकरावची दरच वेळेस आज स्वर्गीय अशोकरावांची त्या ठिकाणी आठवण येते. लवकर गेले अशोकराव, खरं त्यांनी तेव्हा दोन हजार एकोणीसला साथ दिली. त्यांची स्वतः आमदारकीची तयारी होती. जेव्हा माझी चर्चा झाली, संदीपराव म्हणे साहेब अडचणीत आहे, मी थांबतो. आणि अमित तर लहान होता, सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्या संपूर्ण चर्चेत अमित भांगरे सुद्धा होते आणि एकास एक लढत द्यायची निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि भांगरे परिवाराने मोठ्या मनाने त्याला त्या ठिकाणी मंजुरी दिली. आज तर पाच वर्षापूर्वी अमितचं वय कमी होतं, तरी सुद्धा अमितरावांनी तेव्हा मॅच्युरिटी दाखवली होती. अशोकरावांनी मनाचा दिलदारपणा दाखवला होता. मन मोठा असणारी भांगरे फॅमिली आहे. संपूर्ण निवडणूक अशोकरावांनी त्या ठिकाणी उभी केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार तेव्हा निवडून आणला. आज अशोकराव आपल्यात नाहीत, पण अशोकरावांनी ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, सोसायटीला, तुमच्या निवडणुकीला मदत केलेले अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते इथं व्यासपीठावर समोर आहे. माझं त्यांना आव्हान आहे की अशोकरावांचं स्मरण करा आणि अमितरावच्या मागं पुढं, पाठीमागं नाही पुढं छातीचा कोट करून उभा राहा. आणि पवार साहेब येतील, पवार साहेब सांगतील या अकोल्यातून भांगरे, अमित भांगरेच्या रूपाने एक युवा नेता त्या ठिकाणी मुंबईला प्राजक्त दादांना साथ द्यायला पाठव. आमदार नामदार भावी दोघंही इथं बसलेले आहे, काही अकोल्याला कमी पडणार नाही. जे जे म्हणून प्रश्न अकोल्याचे शिल्लक आहे ते भविष्यात सोडल्याशिवाय राहणार नाही, कारण या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार नाही, काळ्या दगडावरची रेग आहे. कुठल्याही सोशल मीडियात जा, कुठल्याही युट्यूब चॅनलवर जा, कुठलाही सर्वे पहा, सगळे सर्वे सांगतात की या राज्यामध्ये शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटील साहेबांच्या, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारी काळ्या दगडावरची रेख आहे. तुम्ही विकास केला, चांगला केला, वाईट केला, तुमचा तुम्हाला लखलाभ. इथून पुढच्या akole तालुक्याच्या विकासाची जबाबदारी व्यासपीठावरचे दोन नेते अमित भांगरे आणि प्राजक्त दादा घेतील असा विश्वास मनात बाळगा आणि एक महिन्याभरावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे, अतिशय जोरात कामाला लागा. सभासद नोंदणीचा शुभारंभ आपण दादांच्या हस्ते त्या ठिकाणी केलेला आहे. भविष्यामध्ये जितके जास्त सभासद होतील तेवढे करा. गावोगावी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुम्ही यापूर्वीच पोहोचवलेली आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी रात्री अकरा वाजता फोन करून आमचा प्रकाश मेंगाळ म्हणतो, साहेब मी या बूथचा सदस्य आहे, याच्यापेक्षा मोठा पुरावा दुसरा अकोल्याच्या संघटनेबाबत देता येणार नाही. आणि आज प्रकाश मेंगाळ सुद्धा व्यासपीठावर आहे, त्याचा सत्कार आदरणीय दादांनी केला. आपण सगळ्यांनी शांतपणे माझं बोलणं ऐकलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. मला पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळे आदरणीय दादांची परवानगी घेऊन मी आधी बोललो. आपण सगळ्यांनी मला कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि कोणाचं नाव जर राहिलं असेल तर यादी कोणी दिली त्याच्यावर लक्ष ठेवा आणि पुढच्या कार्यक्रमात त्याला सांगा की आमचं पण नाव टाक. किती नावं असले वाचायला अडचण नाही, कारण सगळे तुम्ही तोलामोलाचे पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने साथ देणारे कार्यकर्ते आहात. त्यामुळं तुमचं नाव घेण्याचा बहुमान जर आम्हाला इथं मिळत असेल तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या व्यासपीठावरच्या नेत्यापासून छोट्या कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी सन्मान होतो याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. आपल्या सगळ्यांना पुढच्या दोन हजार चोवीसच्या निव-, विधानसभेच्या निवडणुकीकरता शुभेच्छा देतो. निवडणुकीच्या निमित्ताने येणं होईल. इथं सगळे पत्रकार मंडळी आहेत, विजयराव आहेत, अल्ताफ आहेत, सगळेच आहेत, सगळ्यांचे आभार मानतो. सातत्याने तुम्ही पवार साहेबांचा विचार या तालुक्यामध्ये आपल्या माध्यमाच्या वृत्तपत्रिकाचं माध्यम असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाचं असेल, भाऊसाहेब आहेत, सगळ्यांनी त्या ठिकाणी आमच्या आम्हाला मदत करतात, आमच्या संघटनेला मदत करतात, त्याबद्दल आपले देखील धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.